स्वदेशी न्यूज२४, सामान्य जनतेचा आवाज.
मध्ये तुमचा अजेंडा काय राहणार आहे?
आपलं नशीब असं आहे की आपल्याला जिंतूरला पालकमंत्री आणि राज्यमंत्री मेघना दिदी बोर्डीकर भेटलेले आहेत, त्या सरकारमध्ये आहेत आणि सर दिदीनं असं ठरवलेलं आहे की जिंतूर शहराला रिंग रोड करायचा आहे, जेणेकरून जो आपला शिवाजी चौकात ब्लॉक होतो रोड तो होणार नाही. आणि उलट्या नदीवर बी त्यांनी एक पाणी फिल्टर करण्याचं, म्हणजे जे नालीचं घाण पाणी जाते नदीमध्ये ते फिल्टरेशन करून नदी सोडण्याचं प्रोजेक्ट करणार आहेत ते. आणि शहरामध्ये टोटल अंडरग्राऊंड ड्रेनेज करायचं हे सुद्धा दिदीने ठरवलेलं आहे. आणि आमच्या प्रभागामधल्या बी बऱ्याच समस्या आहेत. त्या समस्या म्हणजे काही पाण्याचे प्रश्न आहेत, जे सध्या जुन्या का जे आपल्याकडे नव्हतं सरकार 7-8 वर्ष त्याच्यामध्ये खूप कमी राहिलेले आहेत. पाणी आज 8-8 दिवसाला यायलंय. हालाकी दोन आपले फिल्टर प्लांट झालेले आहेत, पण जुनाच फिल्टर प्लांट चालू आहे, नवीन अजून सुरू केलेला नाही.
उमेदवार मुस्लिम समाजातून दिलाय. जिंतूरमध्ये हे प्रथमच घडत आहे. येणाऱ्या काळात उपनगराध्यक्षाचा चेहराही मुस्लिम समाजातील असेल.
दोन्ही फिल्टर प्लांट चालू करून दोन वेगवेगळ्या डिव्हिजन करून जास्तीत जास्त 2 या 3 दिवसात शहराला पाणी सोडण्याचं प्लॅनिंग करणे, सफाई करणे आणि सर्व जनतेच्या सरासरी मूलभूत गरजा काय आहेत, तर पाणी, स्वच्छता, लाईट या तीन मूलभूत गरजा आहेत.
या सभेला मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. युवक, महिला, विविध समाज घटकांची गर्दी इतकी होती की सभास्थळ संपूर्ण भरून गेले. जिंतूर शहरात निवडणुकीची चुरस आणि लोकांचा उत्साह स्पष्टपणे जाणवत होता.
बाकी जनतेला तुमच्यापासून काही अपेक्षा नाही.
या जाहीर सभेसाठी समीर जानीमिया, डॉक्टर पंडित दराडे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मतीन तांबोळी, नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्रताप देशमुख व भाजपाचे पदाधिकारी, सर्व 25 नगरसेवक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ह्या जनतेच्या अपेक्षा आम्ही पूर्ण करण्याचे प्रयत्न करू. आणि आमच्या सर्व प्रभागात गणेशनगर असो, मठगल्ली असो, इथे ऑलरेडी सगळीकडे सिमेंट रोड नाल्या दिदीच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण झालेल्या आहेत. आणि जे थोडे मोठे प्रश्न आहेत रोडचे, एक आमच्याकडं सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की जामा मस्जिद पासून जो नाला गेलेला आहे त्या नाल्यामधलं पाणी चोकअप होऊन बऱ्याच घरामध्ये पाणी जातं.
यामुळे सभेचं महत्त्व आणि गांभीर्य अनेक पटींनी वाढले.
तर दिदीनं त्या लोकांना तिथं शब्द दिलेला आहे की नवीन आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज करायची आहे. तर तो प्रोजेक्ट हा आमच्यासाठी, आमच्या प्रभागासाठी खूप महत्वाचा आहे, कारण नाली चोकअप होऊन लोकांच्या घरात जाते. एका आमच्या सावकारच्या घरामध्ये गोदाममध्ये पाणी गेलं, 8 लाख रुपयाचं त्यांचं नुकसान झालं. त्याच्यामुळं आम्ही आमच्या प्रभागामध्ये बऱ्याच आणि मठामध्ये सुद्धा, मठामध्ये जुनी मठाची जी जागा आहे आपल्या निमगिरी रोडला, तिथं सुद्धा दिदीनं नवीन मंगल कार्यालय करण्याचं शब्द दिलेला आहे. तो सुद्धा आम्ही येणाऱ्या काळात पूर्ण करू. आणि छोटे मोठे जे रस्त्याचे प्रश्न आहेत, निराधार महिलेचे प्रश्न आहेत, हे सगळं सोडवण्याचा प्रयत्न करू.
दोन खाली दादा शरीफ चौकामध्ये विरोधी पक्षाची सभा झाली. त्या सभेमध्ये असा तुमच्यावर आरोप करण्यात आलेला आहे की परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री या फक्त लाल दिवा घेऊन जिंतूर शहरात फिरत्यात, विकास कामं मात्र कोणतेही केलेले नाहीत. याबद्दल तुमचं काय मत आहे?
विकास कामं तुमच्या समोरच आहे.
विकास कामाचा तर अजेंडाच काढलेला आहे. विकास कामाचे सगळे फोटो सुद्धा दिलेले आहेत आमच्या अजेंड्यात. त्यांनी बोलणं वेगळं, अहो आम्ही फोटो काढून सगळं द्यायलो ना तुम्हाला डिटेल. हे पहा, प्रत्येक गोष्टी दिदीनं कुठं रस्ते केले, काय केलेले, टोटल आम्ही अजेंड्यातच टाकलेलं आहे. त्यांचं सगळ्या भूलथापा आहेत. त्यांनी जेवढं सांगावं 5 वर्षात त्यांनी काय केलं, त्यांनी फक्त एक काम केलं, व्यापाऱ्याला बेजार करणं, व्यापाऱ्याला कसा त्रास होईल ह्याच गोष्टी केलेल्या आहेत. ज्या मार्केट कमिटीच्या माध्यमातून असो किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून असो, पण येणाऱ्या काळात व्यापारी हा त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
व्यापारी हा विरोधी पक्षांचं म्हणणं आहे की व्यापारी समाज हा टोटल बीजेपीवर म्हणण्यापेक्षा स्थानिक आमदारावर नाराज आहे. त्याचे कारण की जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीने 11 गाले पाळले, त्या अतिक्रमणामुळे व्यापारी नाराज आहेत. याबद्दल काय मत?
सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की ते गाळे कोण पाळले? ते गाळे पाळले बीएनसीच्या जागेमध्ये अतिक्रमण होतं म्हणून बीएनसी न पाळलेले आहेत गाळे. आणि अतिक्रमण जर करून शहराच्या याला जर गालबोट लागत असलं तर त्या गोष्टी योग्य नाहीत. अतिक्रमण हे जे काढलेलं आहे ते बीएनसी न काढलेलं आहे आणि अतिक्रमणावर जर कारवाई होत असली तर कारवाई करणं हे योग्य आहे, अयोग्य नाही आहे ती.
त्यांचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पक्ष हिंदूंचा पुळका घेते असे त्यांनी आता झालेल्या सभेत सांगितलं आणि हिंदूंचेच दुकानं पाडली.
त्यांनी काय हिंदूचा, त्यांनी बरोबर आहे त्यांनी जे सांगितलं की असं आहे, पण प्रश्न तो हिंदू हा मुस्लिम नाही. भारतीय जनता पार्टी ही समाजकारण करते. फक्त मला सांगा, जर हिंदूचा पुळका असला तर मुस्लिम समाजाला सुद्धा त्यांनी घरकुलं दिलेत, मुस्लिम समाजाला लाडक्या बहिणी येतात. मुस्लिम समाजावर काय अन्याय मला सांगा? राशनचा माल भेटतो, जी हिंदूला गोष्ट भेटती ती सगळी मुस्लिम समाजाला सुद्धा भेटती. मग हिंदू मुस्लिम हा वाद करायलेत, हे फक्त त्याची पोळी शिजवण्यासाठी ते हिंदू मुस्लिम हा वाद करायलेत. काही वाद नाही. मला सांगा, मेघना दिदी बोर्डीकर, रामप्रसाद बोर्डीकर हे 40 वर्षाचं राजकारण केले, कधी त्यांनी जिंतूरला हिंदू मुस्लिम केलं सांगा तुम्ही? काही नाही, हे सगळं खोटं आहे. फक्त आता त्यांना कळायलंय की आपल्या सीटा अवघड येतात, मग काहीतरी जातीय द्वेष करायचा आणि आपली स्वतःची पोळी भाजायची, बस, याच्या पुढं काही नाही.
काल एक तिथं दादाशरीफ चौकामध्ये मेघनाताई बोर्डीकर यांनी एक सभा घेतली. त्या सभेमध्ये असे आवाहन केले की येणाऱ्या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम चेहरा हा उपनगर अध्यक्ष राहील. याबद्दल काय?
बरोबर आहे ना. आज मला सांगा, जिंतूर शहरामध्ये 45-48% मुस्लिम समाज आहे, 45-48% हिंदू आहे, 10% एससी समाज आहे. तर मुस्लिमाचा हक्क बनतोच आणि आम्ही ह्या गोष्टीला 100% समर्थन देतो. दीदीचा जो शब्द दिला दीदी त्या 100% करणार, कारण दीदी ह्या शब्दाच्या इतक्या पक्क्या आहेत, त्यांनी एक शब्द दिला तर 100% ते आश्वासन त्यांचं पूर्ण करतात. आणि दीदीच्या ह्या भूमिकेला आमचं 100% समर्थन आहे. मुस्लिम समाजाचा उपाध्यक्ष असणं जिंतूर शहरासाठी जरुरी आहे, तर या गोष्टीला आमचं 100% समर्थन आहे.
कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर झालेली आहे, पण ती अर्धवट का राहिली?
हे तर ज्यांच्या काळात झालेली आहे त्यालाच विचारा, त्यानं काय केलेले. अहो, तो गुत्तेदाराचे अक्षरशः यानं कपडे फाडण्यापासून यांचं हे गेलं. मला सांगा, आज त्यांनी स्कीम केली, पहा जाऊन फिल्टर अजून सुद्धा चालू नाही. कोणची स्कीम केली? कागदपत्रे दाखवली, शहरामध्ये 45 किलोमीटर लाईन झालेली. आता एक्झॅक्ट मला माहित नाही 45 झाली का 42 झाली, पण ती कागदपत्रे दाखवली, प्रत्यक्षात किती टाकली? अहो, यांनी फक्त यायचं राजकारण मागल्या याच्यामध्ये फक्त टक्केवारीचं राजकारण केलेलं आहे, बाकी काय नाही त्यांचं.
जिंतूर नगरपालिका सार्वजनिक निवडणूक 2025, वार्ड क्रमांक 6च्या अ च्या अधिकृत उमेदवार लकडे पूजा संदीप आप्पा. विचारा प्रश्न.
जनतेसमोर तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार की या वार्डाचा विकास कामे कोणती कोणती करणार?
पहा, जिंतूर शहरामधील जे सार्वजनिक प्रश्न आहेत, मूलभूत सुविधाविषयीचे प्रश्न आहेत, जेणेकरून प्रत्येक वार्डामध्ये रस्ते, नाल्या, वीज, कचरा, कचऱ्याचं विलिनीकरण, ह्या मूलभूत ज्या सुविधा आहेत त्याच्यावर आम्ही अशी अशी सिस्टम बसतो की प्रत्येक वार्डामध्ये घंटा गाडी प्रत्येक 1-2 दिवसाला जायला पाहिजे, कचऱ्याचं विलिनीकरण व्हायला पाहिजे. प्रत्येक ज्या वार्डामध्ये रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, त्या त्या गल्लीमध्ये चांगल्या क्वालिटीचे रस्ते आम्ही बनवणार. चांगलं पाण्याचं विलिनीकरण होण्यासाठी, सांडपाण्याचं विलिनीकरण होण्यासाठी चांगले अंडरग्राऊंड मोठमोठ्या नाल्या बनवणार, जेणेकरून जे आज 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 जे नाल्याचा प्रश्न आहे, कुठं कुठं नाल्या अशा तुंबलेल्या आहेत आपल्या, तिथं अशा अंडरग्राऊंड मोठमोठ्या नाल्या काढून आपल्या आडव्या नदीला त्याचं काय म्हणतात, आडव्या नदीला आपण त्या नाल्या जोडून देऊ. आणि जे आपल्या जिंतूर शहरामध्ये धुळीचं साम्राज्य आहे ते आपण त्या प्रश्नावर हात घालणार आहोत की रोज त्यांची स्वच्छता कशी ठेवायची, रोज त्याचं धुळीचं जे साम्राज्य वाढत आहे त्याच्यासाठी रोज स्वच्छता करणे, त्याच्यावर पाणी टाकणे, असं सर्व आपल्या कर्मचाऱ्याकडून नियमित कामं आपण करून घेणार आहोत.
मतदारांचं एक म्हणणं आहे की धरण येलदरी धरण आपल्या उशाशी आहे, पण जिंतूर शहराला 4-4 8-8 दिवस मागच्या काळात पाणी मिळत नाही, तर तुमच्या काळात तुम्ही किती दिवसात पाणी देणार?
तेच आम्ही मंत्री महोदयाच्या माध्यमातून हे प्रश्न आपण मिटवणार आहोत. आपल्या जिंतूर वासियांना आपण 2 ते 3 दिवसाला पाणी नियमितपणे आपण सोडणार आहोत. प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक असं नियमित सिस्टमच बसवणार आहे, जेणेकरून प्रत्येक जाग्यावर कचरा गाडी, नियमित पाणी आपल्या प्रत्येक वार्डामध्ये गेलं पाहिजे, या सुविधा आम्ही पुरवणार आहोत.
गेल्या काही दिवसापासून जिंतूर शहरामध्ये लहान लहान छोटे बाल आहेत, त्यांच्यासाठी आपल्या इथं एकही अंगणवाडी नाही.
त्या दिवशी सभेमध्ये मंत्री महोदयांना आपल्याला सांगितले, प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक ठिकाणी एक स्मार्ट अंगणवाडी आपण तिथं देणार आहोत. त्या दिवशी दिदींनी आपल्याला वचन दिलं आहे.
आणि परत दुसरी गोष्ट अशी की आपल्या जिंतूर शहरात नानी नाना पार्क उभारणार का तुम्ही?
सर्वच गोष्टी इकडे बघा, आज केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आपले आदरणीय दिदी आहे. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे या नगरपालिकेत आपण जर दिदीच्या नगराध्यक्षांना आपण बहुमतांनी विजय करून दिला तर त्याच मंत्रिपदाचा आपण पुरेपूर फायदा घेऊ. नाना नानी पार्कच काय, सगळ्या सुविधा आपल्या जिंतूर शहरामध्ये होणार आहेत. आणि प्रत्येक प्रत्येक नागरिकांच्या मनामध्येच आपल्या मंत्री आहेत आणि ह्या मंत्र्याला आपण मतदान दिलं तर एक स्मार्ट सिटी जिंतूर एक स्मार्ट सिटी आपलं बनू शकते. जेणेकरून इकडं आपल्या जिंतूर शहरामध्ये हॉस्पिटल नाही आहे चांगल्या क्वालिटीचं. आपल्या मंत्री महोदयाच्या माध्यमातून आपण एक मोठं हॉस्पिटल उभारू शकतो, नगरपालिकाची बिल्डिंग उभारू शकतो, बस स्टँडची मोठी आपण बिल्डिंग उभारू शकतो. या सर्व गोष्टी कधी होणार आहेत? आपण दिदींना बहुमतांनी त्यांचा उमेदवार विजयी करून दिले, ह्या गोष्टी होतील. ह्या विकास तुम्हाला जर खंडू द्यायचा नसेल तर आपण सर्व सर्व नागरिकांनी, सर्व जनतेनं दिदीच्या पाठीशी आपण उभं टाकायला पाहिजे. जेणेकरून गोष्टी इकडे बघा, आज आपल्या जिंतूर शहरामध्ये जे नवयुवक आहेत यांचा मोठा प्रश्न आहे खेळायला कुठं जावं, त्यांच्यासाठी स्टेडियम पाहिजेत. आज स्विमिंग पूलची सुविधा नाही आपल्या इथं, स्विमिंग पूल असा मोठा स्विमिंग पूल पाहिजे. अशा काही सुविधा त्या मंत्री महोदयाच्या माध्यमातून आपल्याला जिंतूर शहरामध्ये घडू शकतात.
इथं सभा झाली अजित पवार गटाची, त्या सभेमध्ये विरोधी पक्षावाल्यांनी असा आरोप केला की भाजप हा जातीवादी पक्ष आहे.
जातीवादी पक्ष असता अजितदादाच्या सभेला किती मुस्लिम लोक होते आणि त्या दिवशी इद्रिस मुलतानी साहेब यांच्या सभेला किती किती नागरिक आणि आपले किती डबल.
कालच्या इथे सभेमध्ये विरोधी पक्षांनी तुमच्यावर आरोप असा केला की भाजप हा जातीवादी पक्ष आहे.
इकडं पहा, अजितदादाच्या सभेला तुम्ही पण असता तिथं आणि इद्रिस मुलतानी साहेबांच्या बी सभेला असता, त्यांची संख्या बघा, मुस्लिम बांधवांची जी हे पहा भावना पहा कोणासोबत जोडण्याची आहे. कारण की त्या सभेला किती जण होते आणि इद्रिस मुलतानी यांच्या सभेला किती जण होते याच्यावरूनच सर्वसामान्य जनतेला कळून चुकलं आहे की मुस्लिम बांधव आज कोणासोबत आहे. मला सांगायला मला खूप अभिमान वाटेल की आमचे नेते, आमचे साहेब सत्ता असो व नसो कधीच कोणाचा विचार न करता माझा जन्मच समाजासाठी झालेला आहे आणि मी समाजाची सेवा करणंच हे त्यांच्या तत्वातच आहे. त्यामुळे आम्हाला एवढा अभिमान, कोणाचीच ते आतापर्यंत कोणत्या समाजाची कोणत्या व्यक्तीची कधीच कधीच आमच्या साहेबांनी कोणत्या समाजाचा, कोणत्या व्यक्तीचा वैयक्तिक द्वेष कधी केला नाही आणि कोणाला वैयक्तिक कधी टार्गेट केलं नाही. त्यामुळे आज हे समाज साहेब हे सर्व समाजाला धरून चालणारे व्यक्तिमत्व आहे. आज गेल्या विधानसभेमध्ये एवढं मुस्लिम समाजांनी साहेबाला नाराज केलं, तरी साहेबांनी कोणत्याही गोष्टींची नाराजी मनामध्ये ठेवली का? आज नगरपालिकेमध्ये आज 12 उमेदवारांना आपण साहेबांनी मुस्लिम समाजाची उमेदवारी दिली, तरी कधीच हा साहेब कधी जातीचा आणि व्यक्तीचा कधीच द्वेष करत नाही. हे याच्यामधून सिद्ध झालं आहे. इकडे बघ, मीच एक लिंगायत समाजाचा ओबीसी असून त्यांनी माझ्या पाठीशी हात ठेवून आज मला एवढी उमेदवारी दिली, समाजाचं काम करण्याची संधी दिली. सर्व मायबाप जनतेला अशी विनंती करते, आवाहन करतो की जिंतूर शहरातील सर्व जनतेंना असे आवाहन करतो की 1 ते 12 सर्व नगरसेवक उमेदवारांना कमळ बटनावरील बटन दाबून यांना बहुसंख्येने विजयी करावे आणि आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार प्रतापराव देशमुख यांना बहुमतांनी विजयी करून बहुमतांनी नगरपालिकेत सत्ता द्यावी आणि हाच बोर्डीकर साहेबांचा ध्यास आहे, एवढेच मी आवाहन करतो.